मुंबईपासून अवघ्या शंभर किलोमीटर दूर असलेल्या पालघरमध्ये मातांची परिस्थिती भीषण आहे. गेल्या दहा वर्षात दीडशेहून अधिक मातांचा मृत्यू झालाय. फक्त चांगल्या सुविधा नसल्यामुळे या मातांचा मृत्यू झालेला नाहीये. काय आहे यामागील कारण हे आपण जाणून घेऊया. palghar जिल्ह्यात बालमृत्यूंचे प्रमाण खूप आहे, पण आता मातांच्या मृत्यूंच्या आकड्यातही मोठी वाढ झाली आहे. दोन हजार चौदापासून ते आत्तापर्यंत तब्बल एकशे पंचावन्न मातांचा मृत्यू झालाय. दोन हजार चोवीस या वर्षात palghar जिल्ह्यात वीस मातांचा मृत्यू झाला होता. मातांच्या मृत्यूचे सर्वाधिक प्रमाण palghar तालुक्यात आहे. त्यानंतर डहाणू, जव्हार व विक्रमगड तालुक्यातही महिला दगावत आहेत. मुदतपूर्व प्रसूती, कमी वयात लग्न, शारीरिक समस्या, त्यांच्यासोबतच गर्भधारणेच्या समस्यांमध्ये प्रमाण जास्तच आहे. हे कमी की काय, या महिलांना योग्य तो पोषण आहार न मिळाल्यामुळेही मृत्यूंच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचे उघड झाले. palghar जिल्ह्याच्या ग्रामीण भागात आजही बालविवाहांसारख्या अनिष्ट रूढी परंपरा कायम आहेत. अशा प्रकारामुळे लहानपणीच शारीरिक अडचणी निर्माण झाल्याने स्तनदा व गरोदर मातांचे मृत्यू होत असल्याचे तज्ज्ञ सांगतात. अनेक उपाययोजना केल्यानंतरही ग्रामीण दुर्गम भागात बालविवाह होत आहेत. मातांचे मृत्यू होऊ नये यासाठी महिला बालकल्याण विभागातर्फे सकस आहार, ए पी जे अब्दुल कलाम आहार योजना अशा अनेक विविध योजना राबवल्या जातात. त्यानंतरही माता मृत्यू कायम आहे. दोन हजार चोवीसमध्ये ऑक्टोबरपर्यंत तब्बल दहा मातांचे मृत्यू झाले आहेत.